भागवत सप्ताहाच्या निमित्ताने मी हैदराबादहून इथे आलो. भागवतच का, तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीमद् भागवत आणि भगवद्गीता हे दोन ग्रंथ शिरोधार्य आहेत. यात केवळ कथा नाही आहेत, यात मानवी जीवनाचं गाईड आहे. कसं जगावं आणि कसं मरावं हे सांगणारं शास्त्र भागवत आहे. भागवत यात पहिले दोन प्रश्न विचारले आहेत की यावज्जीव मनुष्याचं कर्तव्य काय, यावज्जीव माणसांनी कसं जगावं, आणि शेवटी आसन्न मरण व्यक्तीचं कर्तव्य काय, म्हणजे कसं जगावं आणि कसं मरावं, दोन्हीही कला, त्याला आपण art of living and art of dying असं म्हणतो. जगातली सगळी शास्त्र आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवतात, सगळं इकॉनॉमिक्स आहे, कॉमर्स आहे, अर्थशास्त्र सगळं सगळं आहे, परंतु कसं मरावं, कारण वीर ओळखावा रणी आणि संत ओळखावा मरणी. ज्याचा मृत्यू सुधारला त्याचं जीवन सुधारलेलं आहे, ज्याचा मृत्यू बिघडला त्याचं जीवन बिघडलेलं आहे. म्हणून यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हाया. माणसाने यावत जीवपर्यंत काय प्रयत्न करायचा आहे, तर शेवटचा क्षण साधता आला पाहिजे. त्याकरता जीवनभर उपासना केली पाहिजे, जीवनभर तपश्चर्या केली पाहिजे. आणि भागवताच्या माध्यमातून आम्ही सांगतो, केवळ अध्यात्मच नव्हे तर भागवतामध्ये सगळे धर्म सांगितलेले आहेत. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय धर्म. वसुधैव कुटुंबकम हा संपूर्ण भारत देश आमचं कुटुंब आहे असा शिकवणारा ग्रंथ. यामध्ये रंतिदेवाचं चरित्र सांगताना नेता कसा असावा, म्हणजे नेतृत्व कसं असावं, म्हणजे सर्वसंग परित्याग करून राजकोषातला एक पैसाही घरी न आणता आपले उदरनिर्वाह करण्याकरता मजुरी करायचे सम्राट राजा असून, अशा प्रकारचे राजे याचा बोध घेण्याकरता भागवत ग्रंथ हा शिरोधारी आहे. व्यासांनी सर्वोत्कृष्ट कलाकृती भागवत लिहिली. 17व्या पुराणानंतर मन शांत नव्हतं म्हणून 18वं पुराण भागवत लिहिलं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मनाला समाधान झालं आहे. असा भागवत दिव्य ग्रंथ आहे. प्रत्येकाने वाचन करावं, प्रत्येकाने चिंतन करावं. यात भागवत म्हणजे नुसत्या कथा नाही आहेत, ज्या कथा व्यथा हरतात त्या कथा आहेत त्याच्यामध्ये, व्यथा हरण करणाऱ्या कथा भागवतामध्ये. आणि त्याचे तीन प्रकारचे अर्थ होतात. एक समाधी भाषा, एक परमत भाषा आणि एक व्यवहार भाषा. तीन भाषेत भागवत आहे. म्हणजे शब्दशः अर्थ वेगळा निघतो आणि दुसरा एक रहस्यमय अर्थ निघतो, आणि तो रहस्यमय अर्थ मानवी जीवनाला कल्याणकारक आहे. आणि तो सांगण्याचा उद्देश या भागवतातून असतो. खरोखर भागवताचा अभ्यास प्रत्येक मानवाने करावा. एका श्लोकात सांगतो, दयया सर्वभूतेषु संतुष्ट्या येन केन वा सर्वेंद्रियोपशांत्याच तुष्यत्याशु जनार्दना. भगवंताला प्रसन्न करण्याकरता काय करावं? माळ घेऊन जपासनही सांगितलेलं आहे. दयया सर्वभूतेषु, सर्व भूतमात्रावर दया करावी.
हे तर आपलं तत्व आहे. होत मात्राला सुख देणं, दुसऱ्याकरता प्रयत्न करणं, संतुष्ट्यायन केन वा, माणसाने सदैव संतुष्ट असावं. आहे त्या परिस्थितीमध्ये ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. आणि सर्वेंद्रियोपशांत्याच, माणूस पळतो इंद्रियाची भूक मिटवण्याकरता, आणि इंद्रिय कधी शमन होत नाहीत. एक मिळाले की दुसरं पाहिजे, दुसरं मिळाले की, आणि तो अशांत राहतो. तर आपल्या इंद्रियाला आपण जिंकलं की त्याची हव्यास संपलेला असतो आणि तो शांत होतो. एका श्लोकात एवढं सांगितलेलं आहे, तर संपूर्ण भागवतामध्ये खूप ज्ञान सांगितलेलं आहे.
नागपुर में पहली बार ये कथा हो रहा है भागवत कथा.
नहीं, नागपुर में इसके बाद 8-10 कथा तो कम से कम हो गई. सूबेदार लेआउट में हुआ, सिद्ध हनुमान मंदिर में 2 हो गए, वेंकटेश्वर कॉलोनी, दत्तवाड़ी,
Bank colony.
हाँ, Ayodhya नगर, कई भागवत कथाएं हो गए.
Bank.
125 झाले.
हाँ, अब तक पुण्य क्षेत्रों में 125 भागवत सप्ताह हुए पुण्य क्षेत्रों में. बाकी जो घरों में करते हो तो छोड़ दीजिए. हाँ, सेतु हिमाचल, बद्रीनाथ से लेकर रामेश्वर तक, और यहाँ कलकत्ता के आगे मायापुरी है, इस्कॉन का जो हेड ऑफिस है, वहाँ से लेकर द्वारका तक सैकड़ों भागवत कथाएं संपन्न हो गई.
आज या ठिकाणी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहात?
ज्यांनी आयोजन केलं त्यांच्या मनामध्ये तळमळ आहे की राष्ट्राचा विकास व्हावा, बरं का. भागवताचं आयोजन केवळ माझ्या पूर्वजांना मुक्ती मिळावी, माझ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हा उद्देश नसतो. पण जेवढे श्रोते ऐकतील त्यांच्या कुटुंबामध्ये निश्चितपणे सुधार होतो. कारण भागवतामधून व्यसनी माणसं व्यसन सोडलेली आहेत, व्यसनापासून दूर झालेले आहेत, आणि प्रत्येकांची अवस्था काहीतरी काय म्हणतात त्याला सुपर अवस्था, अशा अवस्थेला प्राप्त होत असतात. काय माणसाचं मन हे दुःख देतं. सगळ्यात दुःख देणारं काय? मन आहे. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणून संत म्हणतात मन प्रसन्न करा, सगळ्या सिद्धी प्राप्त होतील. किंवा मन हे उद्धाराचं कारण आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. बंधाला कारण मन आहे आणि मोक्षालाही कारण मनच आहे. म्हणून मन जिंकण्याकरता भागवत ग्रंथ कथारूपाने सांगता सांगता त्या मनाला एकत्रित करतं आणि परिवर्तन अंतरंगातून परिवर्तन होतं. बाह्य परिवर्तन करता येईल माणसाला. बाह्य परिवर्तन तर काय, माळा घातल्या, जटा वाढवल्या, ते परिवर्तन नव्हे, अंतरंगातून परिवर्तन झालं पाहिजे. आणि तो श्रीमद भागवत ग्रंथ हा करत असतो. बचपन से ही जैसा मुझे याद है, जैसा मुझे याद है, पिताश्री के मार्गदर्शन में सभी ग्रंथों का अध्ययन हुआ, वेद, उपनिषद, सभी पुराण, और जैसे जैसे अवसर मिले करते गया. अभी उसका स्वरूप आया है कि पूरे भारत में भागवत कथाएं होती है. शुरू शुरू में छोटे छोटे मंदिरों में होते थे, अभी लोग चाहने लगे, बुलाने लगे हैं. और क्यों ना, रिटायर होने के बाद क्या करेंगे? मैं DRDO में था, डिफेंस में, अब रिटायर हो गया, 10 साल हो गए, सरकार ने हमें निकाल दिया, मतलब रिटायरमेंट के बाद तो क्या करेंगे? तो सोचा कि चलो ये काम करेंगे. विश्व बंधुत्व का जो उद्देश्य है हमारा, ये विश्व बंधुत्व बढ़ाने के लिए मैं जाता हूँ, उनसे मिलता हूँ, वो मेरे संबंधी बन जाते हैं, मेरा रिश्ता बन जाता है उनसे, और वो सब मेरे बन जाते हैं.
आजच्या घटकेला श्रीमद भागवत कथेतून किती लोकांचे जीवन सुदृढ झाले आहे?
शेकडो, हजारो हजारो लोकांचे जीवन सुधारलेले आहेत. जो एकदा भागवत ऐकतो त्याचं परिवर्तन निश्चित आहे, निश्चित आहे. आता किती लोकांची संख्या सांगू, पण हजारो लोकांचं जीवन सुधारलेलं आहे. आता जे नंतर भेटतात ते सांगतात, महाराज आमच्यात असं परिवर्तन झालं. आजच सकाळी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तर ते म्हणाले पहिलं भागवत ऐकलं आणि माझं सगळं सुटलं. ते डिफेन्समध्ये रिटायर होते, फौजी होते. ते म्हणाले की आम्ही रोज घ्यायचं, पण पहिलं भागवत ऐकलं आणि सगळं सोडून दिलं. खरंच एक वास्तविकता आहे. त्या व्यासांच्या शब्दामध्ये एवढा दम आहे की ते सांगितल्यानंतर निश्चित परिवर्तन होतं.